नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे ऋग्वेद पितृसूक्त पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. ये सत्यासः हवि अधः हविः पा इंद्रेण देवैः सरथं दधानाः या आ अग्ने याहि सहस्रं देववंदेैः परैः पूर्वैः पितृभिः घर्मसद्भिः. आता याचा अर्थ पाहूया आपण. जे सत्यप्रिय आहेत, हविर्भाग ग्रहण करणारे, सोमरूप हवी प्राशन करणारे आणि इंद्रासह दिव्य विभूतीबरोबर रथातून फिरणारे आहेत, त्या देव वंदनरत उदात्त आणि धर्मपात्राच्या जवळ आसनस्थ झालेल्या सहस्रावधी पूर्वकालीन पितरांसह हे अग्ने तू येथे आगमन कर. इथे पितृयज्ञ आरंभ केलेला आहे म्हणून अग्नी प्रज्वलित केलेला आहे, म्हणून इथे अग्नीला मान दिलेला आहे आणि अग्नीला प्रार्थना केलेली आहे की तू पितरांना घेऊन ये. पितरांचं आवाहन करतोय. कसे पितर? ते सत्यप्रिय आहेत. याने आयुष्यात फक्त आणि फक्त सत्याचंच कास धरली होती. जे आमचे हविर्भाग ग्रहण करणारे आहेत आणि इंद्रलोकाला प्राप्त झाले आले आहेत, इंद्रासह ते रथातून फिरणारे आहेत, उदात्त विचारांचे आहेत आणि देवांनी सुद्धा ज्या पितरांना वंदन केलेलं आहे असे आमचे सर्व पूर्वजन्मीचे सर्व पितर आमचं हविर हविष्यान्न ग्रहण करण्यासाठी येथे येवोत. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.